सध्या जगभरात जरी चॅम्पियन ट्रॉफीची हवा असली तरी बदलापूर शहरात सीएम चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन जल्लोषात पार पडले. माजी नगरसेवक प्रशांत उर्फ अण्णा कुलकर्णी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत त्यांची कन्या ॲडव्होकेट गौरी कुलकर्णी विश्वकर्मा व जावई कुलदीप विश्वकर्मा यांनी बदलापूर शहरात भव्य क्रिकेटच्या सामन्यांचे आयोजन हे घोरपडे मैदान या ठिकाणी केले होते. यामध्ये अनेक संघाने सहभाग नोंदवला असून यात आकर्षित बक्षिसांची अक्षरशः लयलूट पाहायला मिळाली. एकंदरीतच ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी आयोजक ॲडव्होकेट गौरी कुलकर्णी विश्वकर्मा यांच्याशी संवाद साधला असता वडिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती आणि ती या माध्यमातून पूर्ण झाली असे म्हणत खेळाला सुद्धा यावेळी महत्त्व दिले. सीएम चषक हे पहिले वर्ष असून यापुढेही अशा स्पर्धा राबवल्या जातील असे आवाहन देखील ठळक वार्ताशी बोलताना सांगितले. एकंदरीतच काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट.
एकीकडे जगभरात वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस चा धुमाकूळ पाहायला मिळत असला तरी बदलापूर शहरात सीएम चषक दोन हजार पंचवीस आपल्याला जल्लोषात पाहायला मिळते. खरं तर पहिलं वर्ष आणि पहिल्या वर्षातच आपल्याला इकडे जल्लोष पाहायला मिळत आहेत. बदलापूर पश्चिम येथील घोरपडे मैना मैदानात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर अं, कालच जर आपण पाहिला तर अण्णा कुलकर्णी यांचा वाढदिवस होता आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्याला या ठिकाणी अं, टेनिसच्या ओव्हरऑल मॅच पाहायला मिळतात. एकंदरीतच संकल्पना कशी आहे आणि पहिल्याच वर्षात जे यश संपादन केलंय त्याबाबतच आपल्याला एकंदरीतच माहिती देण्यासाठी विविध मान्यवर असणार आहेत. अं, गौरी कुलकर्णी यांच्यापासून आपण सुरुवात करूयात. अं, एकंदरीतच काय सांगाल, माझ्यासमोर क्रिकेट मॅच पाहायला मिळतात, अतिशय इंटरनॅशनल लेवलचं सर्व काही आयोजन असेल किंवा ट्रॉफीज असतील किंवा एकंदरीत खेळाडू असतील, सर्व काही सुरळीत पाहायला मिळतंय. संकल्पना ही सुचली कशी?
नमस्कार, माझं नाव गौरी प्रशांत कुलकर्णी. माझ्या बाबांचा बर्थडे असतो सात मार्चला. त्यानिमित्ताने मी आणि माझा नवरा कुलदीप विश्वकर्मा यांनी असे ठरवले की त्यांच्या बर्थडे निमित्त आपण काहीतरी वेगळं करूया, जेणेकरून त्यांना पण आनंद होईल, कारण की ते स्वतः क्रिकेटर आहेत. ते लहानपणापासून खूप प्रेमाने क्रिकेट खेळत होते. त्यामुळे आमचा नवरा बोलला की आपण क्रिकेट टुर्नामेंट आयोजित करूया आठ आणि नऊ मार्चला, सॅटर्डे संडे असल्यामुळे. आता इथे आठ टीम्स आहेत आपल्या इथे आणि सगळ्यांची सोय उत्तमरित्या करण्यात आली आहे. त्यांचे श्रेय जास्त करून माझ्या बाबांनाच जातं.
एकंदरीतच आपण बर्थडे बॉयच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. खरं तर वाढदिवसानिमित्त अशा वेगळी संकल्पना या ठिकाणी राबवली. खरं तर क्रिकेट देशात खेळला जातो, क्रिकेटला एक दैवत मानलं जातं. एकंदरीत काय सांगाल, कशा प्रकारे प्रतिसाद आहेत, किती संघांनी पार्टिसिपेट केलंय, प्राइस काय असणार आहे, एकंदरीत कशा प्रकारे आयोजन आहे?
अ, सर्वप्रथम माझी मुलगी गौरी कुलकर्णी आणि माझे जे म्हणजे गौरीचे मिस्टर आहेत कुलदीप विश्वकर्मा, ते आज खेळत आहेत. या दोघांच्या मनात आलं की बाबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण अ, बदलापूरमध्ये भव्य क्रिकेटचे सामने ठेवावे.
पण त्यानंतर आम्ही एक कमिटी केली. त्या कमिटीमध्ये विवेक मोरे आहे, शेखर उगले आहे, पंढरी सावंत आहे, किरण बावस्कर आहे, दीपक राठोड आहे.
बरोबर.
असे आम्ही आठ दहा लोक कमिटी केली आणि मग असा विचार केला की नुसतं क्रिकेटच कशाला ठेवायचं, तर आपण एक चार पाच तरी खेळ ठेवावे म्हणून आम्ही निर्णय घेतला.
बरोबर.
आणि क्रिकेट बरोबर आज कॅरमचंही ओपनिंग झालंय आणि दोन दिवसातच अजून बॅडमिंटन आणि स्केटिंग याचंही दोन दिवसात आपण उद्घाटन करणार. चार ते पाच खेळ आपण सीएम चषक मध्ये ठेवणार आहोत. आणि याची संकल्पना ही गौरीची होती आणि कुलदीपची होती. त्यांनी यासाठी फार मेहनत घेतली. म्हणजे हे एवढे मोठे सामने ठेवणं, हे तर तुम्ही आता बघताय, हे ग्राउंड आहे, हे ग्राउंड एवढं मोठं ग्राउंड सजवणं आणि हे सगळं सोपं काम नसतं, यासाठी फार नियोजन लागतं. माझी मुलगी स्वतः ऍडव्होकेट आहे आणि त्यामुळे तिने फार म्हणजे पहिल्यांदा तिने मला निमंत्रण पत्रिका पाठवली, टाईप केली आणि मला पाठवली. तोपर्यंत मला माहित नव्हतं की असं काय आहे म्हणून. म्हणजे निमंत्रण पत्रिका तिने ज्या पद्धतीने टाईप केली त्यात एक दोनच चुका मला काढायला लागल्या, पण बाकी तिने व्यवस्थित केलं होतं. आणि मला लक्षात आलं की नाही बाबा, आपली पोरगी पण आपल्यापेक्षा काही कमी नाहीये, आपल्या थोडी पुढेच आहे. आणि मग तिला बोललो, गौरी चल, तुझी इच्छा आहे ना. बोललो, माझी तर खरी इच्छा नव्हती यावर्षी काय एवढं मोठं काही कार्यक्रम करायचा, पण तुझी इच्छा आहे ना. मग तिची इच्छा, कुलदीपची इच्छा आणि आमची ही सगळी टीम आहे. आम्ही आठ दहा लोकांची टीम आहे. कुठलंही काम हे एकट्याचं काम नसतं. एकटा अण्णा कुलकर्णी करू शकत नाही, एकटा गौ- एकटी गौरी कुलकर्णी करू शकत नाही. ही आमची जी टीम आहे, आता माझ्याबरोबर उभे आहेत सगळे. किरण बावस्कर तिथं नाहीये, तो आत्ताच इथनं गेलेला आहे. पण किरण बावस्कर किरण बावस्कर एक मिनिट. किरण बावस्कर पण आलेले आहेत. तर किरण बावस्कर आले आणि सगळी आमची टीम आहे, यांनी मेहनत घेतली आहे. ती मेहनत आठ दहा दिवस झाले हे कंटिन्यू घेत आहेत. आणि त्याच्याबरोबर नुसते आम्ही मेहनत करून फायदा नाही, तर त्यासाठी संघ मालक जे असतात तेही फार महत्वाचे असतात.
बरोबर.
आठ संघ मालक आहेत, त्यांनी आठ संघ घेतले आहेत आणि एकशे चार खेळाडूंनी यात भाग घेतलाय आणि एकशे चार खेळाडूंनी भाग घेऊन या सामने यशस्वी होत आहेत. याचा खरं तर एक तारखेला आम्ही अं, काय त्याला म्हणतात, सॉरी, ऑक्शन पण केला आणि त्या ऑक्शनचाही कार्यक्रम चांगला झाला.
ऑप्शन, ओके. बरोबर.
आणि त्या ऑक्शनच्या वेळेला बदलापुरातले चांगले चांगले खेळाडू आले आणि एकेका खेळाडूची जी गुणवत्ता आहे ती आज आपल्याला कळते. तर सर्व खेळाडूंचेही मी मनापासून आभार मानतो आणि सर्व संघ मालकांचे आभार मानतो आणि आमचे कमिटीचे जेवढे मेंबर आहेत त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि सर्वप्रथम आम्ही एवढं चांगलं काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करताय आणि त्यामुळे तुमचेही मी मनापासून आभार मानतो.
अ, काय भावना असते जेव्हा वाढदिवसानिमित्त जेव्हा आपली मुलगी आपल्यासाठी अशा प्रकारे स्टेज वगैरे किंवा अशा प्रकारे मॅचेस वगैरे ठेवते, एक वडील म्हणून काय भावना असते?
नाही, वडील म्हणून एक फार मोठा अभिमानाची गोष्ट आहे की माझी मुलगी खरं तर ती राजकीय क्षेत्रात नाहीये, तिने यायचं का नाही हा निर्णय तिने घ्यायचा आहे. पण राजकीय क्षेत्रात नसतानाही सा- हे काम हे सार्वजनिक काम आहे आणि सार्वजनिक कामाची तिला आवड आहे, याचा मला आनंद आहे की बाकी ती राजकारणात येईल नाही येईल हा तिचा नाही, म्हणजे तिच्यावरती अवलंबून आहे, पण तिला सार्वजनिक कामाची आवड आहे आणि तिने स्वतः आठ दहा दिवस स्वतःचं काम सोडून ती या कामाच्या मागे लागले. त्यामुळे तिच्यामध्ये असलेले गुण आहेत हे मला आता हळूहळू ओळखायला यायला लागले.
तर तिचंही मी खरं कौतुक करतो, कुलदीपचंही कौतुक करतो.
नक्कीच. फायनल मध्ये काय वाटतं, कशा प्रकारे थरार पाहायला मिळणार आहे? कोणत्या टीम अशा आहेत की वाटतं की यांचे चान्सेस जास्त आहेत?
मी टीमची नावं नाही सांगू शकत कोण जिंकेल कोण हरेल, पण जो चांगला खेळेल तो फायनलला जाईल.
नक्की. एकंदरीतच पाहिलं तर जगात वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस चा थरार जरी पाहायला मिळत असला तरी बदलापूर शहरात सीएम चषक दोन हजार पंचवीस खरं तर पहिलंच वर्ष आणि पहिल्या वर्षातच अ, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक टीम ज्या आहेत ते आपले लक आजमावण्यासाठी या ठिकाणी अ, आपला परफॉर्मन्स दाखवत आहेत आणि विविध मान्यवर जे आहेत ते या ठिकाणी येऊन या खेळाची रंगत वाढवताना पाहायला मिळत आहे.
उत्कृष्ट असा तीन बॉल मध्ये तीन चक्कर मारल्यास पाचशे रुपये यस एंटरप्राइजेस मार्फत देण्यात येणार आहे.
राहुल साहेब सोबत मी अनिकेत, Thalak varta बदलापूर.
पेठ किल्ल्याचे.